शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज जे आपण मका आपण पेरल्यानंतर त्यामध्ये जी आळी तयार होते त्यावर जे आपण तणनाशक फवारतो, तणनाशक आणि कीटकनाशक याचं कॉम्बिनेशन आपण आज इकडे घेतलेलं आहे. तर आपण इकडे बघू शकताय, फ्लक्स म्हणून सिलेक्टिव्ह हर्बिसाईड तणनाशक आहे. यामध्ये ॲट्राझिन म्हणजे हे कंटेन्स आहे, सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे, तणनाशक आहे. आणि टिंजर म्हणून टिंजर नावाचं बी ए एस एफ कंपनीचं सिलेक्टिव्ह तणनाशक आहे, टोप्रामेझिम थ्री थर्टी सिक्स हे एस सी फॉर्ममध्ये ह्यामध्ये आहे मित्रांनो. बघा कंपन्या बघा किती ॲट्रॅक्टिव्ह पॅकिंग करतात. ह्यामध्ये आपण बघितले असता इतकी छोटीशी बॉटल आहे आणि याची किंमत ही तेराशे बासष्ट रुपये आहे. हे फक्त पंधरा एम एल आहे मित्रांनो. आणि सरासरी पंधरा एम एल किती ॲट्रॅक्टिव्ह बॉटल आहे बघा. आपण जसे माणसाला जसे वॅक्सिन वगैरे दिल्या जातात त्याप्रमाणे शेती बघा, शेती ॲक्च्युली करायची म्हटली तर आपण बघू शकताय किती अभ्यासाची आणि किती अवघड गोष्ट झालेली आहे. पूर्वी मका पेरल्यानंतर त्यामध्ये अशी आळी वगैरे पोग्यामध्ये तयार होत नव्हती, पण आता सध्या हायब्रीड ह्या सीड्समध्ये आळ्या तयार होतात. यासोबतच याच कंपनीने आउटराईट्स म्हणून जे हे सॉल्वंट जे दिलेलं आहे त्यामध्ये दीडशे एम एल आहे. हे ह्यामध्ये सगळं मिक्स करून एका स्टीलच्या बादलीमध्ये मिक्स करून आपण ह्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि हा पंधरा लिटरचा पाठीवरचा पंप आहे. यामध्ये आपण पाच पाच पंपाचे मिश्रण तयार केलेलं आहे मित्रांनो. बघा आपण तर आपणही असे आपल्या आता मका पेरल्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो हा गंभीर प्रश्न तयार होतो हा बोंड अळीचा प्रश्न. पोग्यामध्ये जी अळी असते ती अळी पोगा कुरतडून टाकते आणि मकाची वाढ खुंटते. त्यासाठी हे कीटकनाशक हे फवारणे सध्या आवश्यकच आहे, सर्वांनाच ते फवारायला लागते. आणि दुसरी गोष्ट त्यासोबत जे तण असते, हे दोन्ही गोष्टी एकत्र होतात. तणनाशक तणनाशक आणि पोग्यामधली जी अळी आहे यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट जे आहे पाच टक्के एस जी फॉर्ममध्ये आहे, ग्रॅन्युअल्समध्ये. म्हणजे जे आपली जी शेव जी असते, छोटी लहान शेव असते, त्या प्रकारचं ह्यामध्ये एक कीटकनाशक असतं आहे. हे बोंड्यामधल्या जी आळी असते त्या आळीसाठी हे हानिकारक असते. आणि ह्यामध्ये जे कंटेंट जे आहे इमामेक्टिन बेन्झोएट, हे थोडक्यामध्ये आळीने हे विष खाल्ल्यानंतर त्या आळीला लकवा मारला जातो, मेंदूवर प विपरीत परिणाम होऊन ती आळी खलास होते. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, शेती करणे म्हणजे अभ्यासाची गोष्ट झालेली आहे. असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या डाळिंब बागायतदार या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.